बास की किती लय झाल्या चपात्या.
लय झाले पंचवीस तीस बस का?
नाही नाही,
अहो, एवढंच हर्षद, एवढ्या चपात्या कशाला?
अहो लागतात, आपण दहा एक जण येतं, पुरी समजा दोन्ही खात्यात, पण पोरांना तीन तीन चार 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 मुलं तरी लागत आहेत.
हां
मग
होय का? इकडे बघा, मला सांगा, शूटिंग काय आलेत का चपात्या भाकरीच खायला आलेत नुसते?
नाही नाही, पोट भरलं पाहिजे ना पोट.
तुमचं आहे तुमचं आहे म्हणणं का खाल्लं पाहिजे, त्यांना कमी नाही पडलं पाहिजे, पण झोपा लागत यात दुपारून एवढं खाल्लं तर ते आणलेलं शिंपी आमटी इतकी फेमस आहे, ती खाल्ली की काय आहे.
नाही, कर्जतला शिपी आमटी चांगलीच मिळते, फेमसच आहे या कर्जत. ती तुमच्या भागाकडे जास्त नसतीच ना?
आमच्या इकडं कशाचं हे नाही ना, आम्ही टाकावं वाटतंय मला आता, याला म्हणलंय मी आमटीचं जरा काहीतरी करावंच.
काय शिपी आमटी?
मला आपल्या इथला आचार्य सांगते आणि दासा भाऊ सांगते, नाही तर मग गजा मग तर सांग.
आणि ती एवढं इतकं दिलं ना, मी यांना अजिबात ठेवून देत नाही मागं ती.
हा सांगितलं, तुमचा स्वभाव सगळा आमच्यासारखाच आहे, अजिबात नासा तुसा नाही.
अन्नाची नासच नाही केली पाहिजे.
हा नाही बरोबर आहे.
एक जेवढं ताटात अंदाज येतो आपल्याला एवढं जाईन का बरेच नंतर मागून घ्या.
हा बरोबर आहे ना.
ताटात आपलं शिळं ठेवलं परत भेटन का शेवटपणे?
लाग
तुमचं किती वेळ लागेल उरकायला?
तुमचं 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 झालं का जेवण?
झालं आता थोडंच झालेलं आमचं, अजून आता व्हायचं, तुम्ही झालं तुमचं झालेलं तुझं नाही.
म्हणजे अजून केलंच नाही सकाळपासून एकदा बी नाश्ता केला?
नाही, नाश्ता केलेलाच आहे, पुन्हा नाही केलेलं.
बरं बरं. भात बघ बरं झाला खाशीत काय झालंय त्याचं. अरे हो, ते तर उकळ्या हाणतोय.
जरा एक पाच मिनिटात होईल.
हा
भाजी केली एक भात.
बर. वांगे घरचे आहेत काय?
बाकी हा घरचेच आहेत, घरचेच आहेत.
हा वांगे भारी लय मागे आहेत वांगे. तुम्हाला तरकारी आवडतं का? रानात काय काय?
हम्म आता रानात अं, दोन वेळा मका केली, बोध भरली, आता गहू गहू केलाय आता गुरांचं खायला आहे.
इकडं बघा ती पूर्ण माझ्याकडे बघा. हां चपाती तुम्ही ही करा, पलटी करा, तुम्ही इकडं बघा माझ्याकडे.
हम्म.
आणि ती होय म्हणजे गुरांचं एक एकर असल्यामुळे तुम्हाला गुरांचं सगळं गिन्नी गोल मका
गिन्नी गोल घास मका, आता गहू पेरलाय, गहू झाला म्हणजे परत उडीद करायचा, खत टाकायचं, नांगरायचं, उडीद पेरायचा.
मग
हे सगळं तुम्ही एकटं का करताय? समजा यो कुठं गेला मग कोण बघतं?
आपण स्वतःच बघायचं सगळं, सगळं बघायचं, गुरं बघायची, दारे धरायची.
स्वतः बघता एवढं? आता ती पलीकडली कालवड आणली तुम्ही, ती कितीला बसली?
पलीकडची सहा हजाराला आणली होती, तिला आज साठ हजाराला मागत येत.
बघा हर्षद तर म्हणतो अजून चार पाच आणायच्या. मग तुम्ही किती बी सांभाळायला तयार, फक्त याने आणायचं काम करायचं म्हणायचं त्याला.
चार पाच आणलं तरी पिऊन आपण तेवढं आणायचं काम करायचं.
हा पाच आहे आता घर बांधून झालं की पाच सहा टाकायच्या,
हा
हां
बारकाला एक दोन एक दोन ठेवायचे आपल्या.
बरं बरं. आता आम्ही आलं पाहिजे सगळं.
आता आपण शेतकरी म्हणल्यावर शेतकऱ्यांनी करायचाच व्यवसाय पाहिजे, काही का होईना व्यवसाय पाहिजे.
हा
नाही ते तसं करतो म्हणलं ना. आता बऱ्याचदा ते बऱ्याचदा फोन झाला ना, मी मका काढायला आलोय किंवा ते कुट्टी करायला चालू आहे.
हा हा कुठे करायचं घरगुतीच.
तुम्ही घरगुतीच करीत असता ना मशीन आणून?
हा.
हा ते बोध भरण्यासाठी घरगुतीच करावं लागतं.
बरं बरं. चला आम्हाला यायला लागले यायला फोन, मी निघतो आता.